आज आपण बनवणार आहोत पौष्टिक आणि झटपट होणारा असा नाश्ता. आपल्याला याच्यात ना इनो टाकायची गरज आहे ना सोडा टाकायची ज जरूरत आहे, तरी हा नाश्ता खूप छान होतो आणि टेस्टी पण होतो. तर चला आपण आता बनवायला सुरुवात करूया. हा नाश्ता आपण बनवत आहोत ज्वारीच्या पिठापासून. इथं मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे बघा. आता आपल्याला काय करायचं, याच वाटीने अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. रवा एकदम बारीक असतो तो रवा घ्यायचा. आता आपण बारीक रवा पण ह्याच्यातच घालून मिक्स करूया. बारीक रवा बघा असा एकदम बारीक घेतलेला आहे मी. तर आपण आता रवा मिक्स करून घेऊया. हा नाश्ता आहे ना खूप छान होतो आणि आपल्याला पाहिजे त्या भाज्या इथे याच्यात ॲड करता येतात आणि अतिशय चविष्ट पण असतो हा नाश्ता, होतो पण झटपट. फक्त आपल्याला पंधरा मिनटं हे साईडला मुरत ठेवायला लागतं. तर बघा याच्यात आता चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. नंतर पाणी टाकून काय करायचं, पाणी एकदम असं जास्त ओतायचं नाही आहे. पाणी आपल्याला थोडं थोडं घालत हे बॅटर सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता थोडं थोडं पाणी घालायचं. एकदम जर पाणी घातलं ना तर हे बॅटर सगळं एकदम पातळ पण होतं आणि त्याच्यात गुठळ्या होत्यात, मग गुठळ्या मोडायला खूप उशीर लागतो. म्हणून आपण थोडं थोडं पाणी घालत हे सगळं मिक्स करून घेऊया, म्हणजे रवा आणि पीठ सगळं व्यवस्थित छान मिक्स होईल. आता काय करायचं, थोडं थोडं पाणी घालत हे मिक्स करत आपण एका दिशेने उलट्या दिशेने असं फिरवत राहायचं, म्हणजे एखादी गुठळी असली ना तर मोडली जाते. आता हे छान असं फिरवून घ्यायचं व्यवस्थित आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे, हे बघा मी इतपत सैल केलेलं आहे, जास्त पण नाही पातळ केलेलं आणि जास्त घट्ट पण नाही. आता आपण हे पंधरा मिनिटासाठी साईडला ठेवून देऊया, म्हणजे रवा छान व्यवस्थित मुरेल आणि फुगेल पण आणि पीठ पण छान मुरलं जाईल. आता बघा ह्याच्यात आपल्याला काय काय भाज्या घालायच्यात ते दाखवते मी. इथं मी सिमला मिर्च घेतलेली आहे बघा, ती एकदम बारीक अशी कट करून घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर इथं कांदा घेतला एक मोठा, तो पण असा बारीकच कट केलेला आहे. आणि इथं हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत दोन. तुमच्यात लहान मुलं असली तर तुम्ही हिरव्या मिरच्या नाही घातल्या तरी चालतील. मी दोनच हिरव्या मिरच्या थोड्याशा मोठ्या चिरून घेतलेल्या आहेत. एक मोठं टॅमॅटो घेतलेला आहे. टॅमॅटो शक्यतो आपल्याला लाल भडक असलेलाच टॅमॅटो घ्यायचा आहे, ते पण बारीक चिरलेलं आहे. इथं मी कोथिंबीर घेतली, ती पण स्वच्छ धुवून एकदम बारीक चिरून घेतलेली आहे. आता हे सगळं आपल्याला असंच घालायचं नाही आहे पिठात. आपल्याला पहिल्यांदा हे सगळं थोडंसं तेल घालून रोस्ट करून घ्यायचं आहे, हलकीशी फोडणी करून. तर बघा फोडणीसाठी इथं मी पॅन ठेवलेला आहे गॅसवर. गॅसची आच आपण मिडियमच ठेवलेली आहे. तर इथं मी एक पळी तेल घातलं आहे, त्याच्यात आपण काय करायचं, थोडीशी मोहरी घालायची, अर्ध्या चमच्याला पण कमीच मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की त्याच्यात आपण लगेचच थोडे जिरे घालून हिरवी मिरची घालून घ्यायची. हिरवी मिरची घालून छान परतायची आणि नंतर जिरे घालायचे. जिरे आधी घातल्यानंतर जळून जातात, म्हणून आधी हिरवी मिरची घालून घ्यायची आणि हे थोडंसं हलवून घ्यायचं, म्हणजे फोडणीचा पण खमंग वास येतो आणि तिखटपणा पण थोडा छान असा उतरतो. आता याच्यावरच कांदा घालायचा. कांदा थोडासा आपल्याला हलवून घ्यायचा आहे. आपल्याला का नाही याच्यात मीठ वगैरे बाकीचं काही घालायचं नाही आहे, कारण मीठ इथे आपण खाली बॅटरमध्ये घातलेलं आहे. लगेच त्याच्यावर टोमॅटो आणि सिमला मिरची घालायची. सगळं व्यवस्थित छान आपल्याला दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. हलकंसं रोस्ट करून घ्यायचं, म्हणजे असं जास्त शिजवत वगैरे बसायचं नाही आहे. तर हे थोडं हलवून घ्यायचं ह्याच्यात आपण दोन मिनटं. गॅसची आच आपण मिडियमच ठेवलेली आहे आणि याच्यात बाकीचं काही घालू नका मीठ वगैरे तुम्ही, कारण मीठ आपण खाली बॅटरमध्ये घातलेलं आहे. हे छान असं रोस्ट करून घ्यायचं आपण, हलकं जास्त आपल्याला शिजवायचं नाही आहे. तुम्हाला जर याच्यात जर दुसऱ्या भाज्या घालायच्या असल्या ना, काही गाजर, कोबी, ती कोबीसुद्धा पातळ चिरून घातला ना छान लागतो. तर बघा आता हे बॅटर आपलं पंधरा मिनटं ठेवलं तर छान मस्त मुरलेलं आहे. आता त्याच्यात हे रोस्ट केलेल्या भाज्या सगळ्या घालायच्या आणि पहिल्यांदा थोड्या हलवून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला अंदाज समजतो पीठ किती पातळ आहे आणि किती घट्ट येते. तर आता पहिल्यांदा आपण हलवून घेतलेलं आहे. आता आपल्याला अजून थोड्याशा पाण्याची जरूर आहे, तर आपण पाणी नंतर घालूया, आधी कोथिंबीर घालूया. तर कोथिंबीर आहे ना, कोथिंबीर ह्याच्यात घातली ना की छान फिरवून घ्यायचं. याच्यात जर तुम्हाला कोणती पालेभाजी वगैरे घालायची असली ना, काही मेथी बारीक चिरून घालायची असली किंवा पालकची भाजी तरीसुद्धा चालेल, खूप छान लागतं तसं. आता थोडंसं पाणी घातलं आहे बघा आपण आणि थोडं बॅटर सैल केलेलं आहे, म्हणजे आपल्याला पटकन छान असे ह्याची धिरडी बनवता येतात. तर आता ही धिरडी चवीला खूप छान लागतात आणि ह्याच्या जोडीला आपण चटणी पण बनवणार आहोत, ती पण खूप खूप चविष्ट आहे. तर आता काय करायचं, पॅनला तर आपण पहिल्यांदा भाज्या रोस्ट केलेलं तेल आहे, थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि सगळं बॅटर आहे ना छान पसरवून घ्यायचं. गॅसची आच आपण मिडियमच ठेवलेली आहे. पॅन पहिल्यांदा थोडासा गरम होऊन दिला आहे. आता हे सगळं पातळ असं पसरून घ्यायचं आहे, जास्त आपल्याला जाड बनवायचं नाही आहे धिरडं, म्हणजे पटकन चांगलं दोन्ही साईडनी भाजलं जातं. आता दोन मिनटासाठी आपण हे झाकण ठेवूया. आपण याच्यात इनो सोडा काही नाही घातला ना तरी पण खूप छान जाळी पडते ह्या धिरड्याला आणि एकदम मस्त होतं. चवीला तर खूप छान लागतं आणि तेलाची पण काही जास्त जरूरत पडत नाही आपल्याला, तेल पण थोडंसंच लागतं अगदी लावायपुरतं. तर बघा असं छान गोल्डन कलर येईपर्यंत खरपूस असं भाजून घ्यायचं आणि ते पातळ असल्यामुळं एकदम खरपूस असं छान लागतं चवीला, भाज्यांमुळं तर छानच चव येते बघा. तर दोन्ही साईडनी असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला आता मी अजून एक बनवून दाखवते बघा. दोन्ही साईडने असं मी छान भाजून घेतलेलं आहे.
तर आता आपण पॅनमध्ये थोडंसं तेल लावलेलं आहे आणि हे दुसरं धिरडं बघा अशाच प्रकारे टाकायचं आहे आपल्याला. पातळ पातळच घालायचं आहे, जास्त जाड नाही करायचं. पातळ घातलं तरी जाळी खूप छान पडते बघा आणि एकदम मस्त. ह्याच्यात बाकीचं काही जास्त साहित्य घालावं लागत नाही, काही अगदी घरच्या साहित्यात आणि मुलांना आवडेल असं हे पौष्टिक धिरडं आहे. तर बघा आता ह्याला पण छान जाळी आलेली आहे. आपण हे दोन मिनिटासाठी झाकून ठेवायचं, म्हणजे लगेचच पलटी होतं आणि वाफललं जातं वरच्या साईडनी पण. आणि हे पटकन बघा आता लगेचच इझी, काही आपल्याला जास्त उशीर लागत नाही. तुमच्याकडं मोठासा पॅन असला ना तरी त्याच्यात तुम्हाला पटकन पलटी करता येईल. बघा आता एकदम छान गोल्डन कलर आला आहे, दोन्ही साईडनी एकदम व्यवस्थित भाजलेला आहे. तर आता आपल्याला बाकीची धिरडी पण अशीच बनवून घ्यायची आहेत. तर बघा आता आपल्याला चटणी बनवायची. चटणीसाठी इथं मी काय काय घेतलंय, मी इथं ओलं खोबरं घेतलेलं आहे, ते असं पातळ चिरून घेतलेलं आहे. आता खोबरं आपल्याला याच्यात घालायचं. खोबरं जास्त जाड ठेवलं ना तर उशीर लागतो बारीक व्हायला. तर आता खोबरं आता ह्याच्यात घालून घ्यायचं. त्याच्यानंतर मी इथं हिरवी मिरची एक घातलेली आहे, तुम्हाला घालायची असेल तर घाला, नाहीतर फोडणीत घाला. तर मी एकच हिरवी मिरची घातली. आपल्याला आता त्याच्यावर थोडा पुदिना घ्यायचा आहे. बघा पुदिना मी थोडाच घेतलेला आहे. आता पुदिना पण ह्याच्यात घालून घ्यायचा. पुदिना इथे घालायच्या आधी सगळं स्वच्छ धुवून घ्यायचं. त्याच्यावर आपण कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातली की लगेच त्याच्यावर आपल्याला वाटीत जे दही घेतलं आहे ना ते दही ओतायचं आहे. तर बघा आता आपल्याला हे दही याच्यावर घालून घ्यायचं आहे. दही जास्त नाही आंबट असायला पाहिजे. दही याच्यात का घालून घ्यायचं मिक्सरमध्ये, म्हणजे दह्याच्या गुठळ्या ती सगळ्या आपल्याला मिक्सर करताना व्यवस्थित मोडल्या जातात, म्हणून दही आपल्याला ह्याच्यात घालायचे. त्याच्यानंतर आपण याच्यात आता थोडीशी साखर घातली चवीनुसार आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता हे सगळं मिश्रण बघा एकदम छान झालेलं आहे. तर आता हे सगळं ह्याच्यात बाउलमध्ये ओतून घ्यायचं आहे आणि त्याच्यात थोडंसं पाणी घालायचं भांड्यात आणि ते फिरवून ते सुद्धा ओतून घ्यायचं आहे ह्याच्यात. आता आपल्याला ह्या चटणीसाठी काय करायचं आहे, फोडणी करायची. तर मी बघा पळीत असं तेल गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यात मी चमचाभर मोहरी घातलेली आहे आणि त्याच्यातच जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे घातले, छान मोहरी तडतडली, जिरे चांगले खमंग वास आला की त्याच्यात आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. तुम्हाला इथं मिरची घालायची असली ना फोडणीत तरी तुम्ही मिरचीचे तुकडे घालू शकता. ती फोडणी सगळी ह्याच्यावर ओतून घ्यायची आणि व्यवस्थित छान सगळं फिरवून घ्यायचं, म्हणजे सगळी फोडणी चटणीत व्यवस्थित मिक्स होते. ही चटणी आहे ना चवीला खूप छान चविष्ट होते आणि एकदम मस्त लागते धिरड्यांबरोबर सुद्धा. तर बघा आपण ह्याच्यात आता तेल घालून सगळं व्यवस्थित फिरवून घेतले. तुम्हाला केवढी घट्ट ठेवायची चटणी, केवढी पातळ ठेवायची त्या अंदाजाने तुम्ही पाणी ओतलं तरी चालेल. तर बघा अशा प्रकारे चटणी बनवलेली आहे, खूप चविष्ट झाली आणि धिरडी पण खूपच छान झालेली आहेत.
तर तुम्ही अशा प्रकारे मुलांना असा हेल्दी नाश्ता बनवून देऊ शकता, अगदी डब्यातही देऊ शकता. हा नाश्ता खूप रुचकर आणि हेल्दी आहे. आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपी पहा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.